बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, आपल्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक माणसासोबत नाते, मैत्री व कामावर येणाऱ्या माणसाचे मन सांभाळता आले की माणसाची प्रगती कधीच रोखत नाही. बांधवांनो, आपल्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक माणसासोबत नाते, मैत्री व कामावर येणाऱ्या माणसाचे मन सांभाळले की तुमची प्रगती कोणीच रोखू शकत नाही. बांधवांनो, उदाहरणार्थ एका गावामध्ये नख्या आणि पख्या नावाचे दोन मित्र होते. ते दोघंही उच्च शिक्षित होते, परंतु त्यांचे उच्च दर्जा शिक्षण घेतलं होतं, परंतु त्यांना नोकरी लागली नव्हती. मग ते छोटा मोठा उद्योग व्यवसाय करायचे. परंतु छोटा छोटा मोठा उद्योग करायचे तर एकानं टाकलं छोटं दुकान टाकलं, दुकान टाकल्यानंतर त्याचं मस्त म्हणजे दुकान टाकलं, एकानं हॉटेल टाकली, तर याचं दुकानही मस्त चालायला लागलं, त्याचे हॉटेलही मस्त चालायला लागली. परंतु एका स्वभाव असा होता की वसकन खेसकन धावणं, हे करणं, ये रे जाय रे का रे, म्हणजे तो वाईट वाक्य बोलायचा त्याच्या कामावर ठेवणाऱ्या माणसाला. आणि दुसरा मात्र नाही, प्रेमानं, जिव्हाळ्यानं, आपुलकीनं सगळं बोलायचा, त्यांना त्याचं महत्त्व पटवून द्यायचा, आपल्या आपल्या धंद्यावर काय परिणाम होतो, आपलं काय होतं, आपलं भलं काय कसं होतं, त्याच्यातून आपली प्रगती कशी होते, त्याचा फायदा याचा फायदा, ते सर्व काही सांगायचा. आणि जर पैसे आदल्याची जरी काही अडचण असली तर नातेवाईकालासुद्धा तो समजावून सांगायचा की माझा असा असा प्रॉब्लेम आहे, मला असा असा फायदा होतो, तुम्हाला असा असा फायदा होतो आणि मी तुम्हाला एवढ्या एवढ्या दिवसात पैसे देतो. म्हणजे नातेवाईकसुद्धा याला पैसे द्यायचे, म्हणजे त्याच्या अडीअडचणीत कामं पडायचे. आणि याच्याकडं मात्र दुसऱ्याकडं ना मित्रमैत्रिणी हे वस्कन केसकन धावण्यामुळं व वागण्यामुळे याच्या कोणी मित्रमैत्रिणीसुद्धा काम हे करत नसत आणि नातेवाईक आणि कामावर असणारे गडीसुद्धा याच्या कामावर येत नसत. त्याचा परिणाम काय झाला, एकाची प्रगती झाली त्याच्या वागण्या बोलक कार्यामुळं व त्याच्यामुळं मन जिंकल्यामुळं, आणि दुसऱ्याची मात्र प्रगती खुटली. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी एवढंच की जर तुम्हाला तुमच्या जीवनात स्वतःची प्रगती करायची असेल आणि नातेसंबंध व मित्रमैत्रीण सर्व काही जपत असेल तर एकमेकाचे मन जिंका, हे सर्वांचं मन जिंका तेव्हाच तुमची प्रगती कोणीच रोखू शकत नाही बांधवांनो. नसतं अशी प्रगती करू शकतं. एवढं ठिकाणी सांगत म्हणून माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटतं तुमच्या कामाचा नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणाचा तरी कामा पडत असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांनासुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांच्यासुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करावं. एवढं ठिकाणी सर म्हणून धन्यवाद पूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल.